तर नमस्कार मंडळी, मी आहे Pravin Kumbhar आणि माझ्या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मी पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करतो. तर मित्र, आता आपण आलो आहोत भोपळे टी स्टॉल. तर या ठिकाणी येण्यापाठीमागचं कारण म्हणजे हा बघू शकता पाठीमागे या ठिकाणी हा Bidri साखर कारखाना आहे, त्याच्यासमोर हा एक खूप फेमस असा या ठिकाणी Vadapav मिळतो. तर खूप वर्षापासून या ठिकाणी हे Vadapav विकतात, भोपळे टी स्टॉल. तर बघूया या ठिकाणी हा वड्याची टेस्ट कशी आहे, त्यासोबत हा वडा कसा बनतो आणि इथली जी माणसं Vadapav खाण्यासाठी येतात त्यांचा रिव्ह्यू देखील आपण बघणार आहोत. मित्र, व्हिडिओ खूप इंटरेस्टिंग होणार आहे, शेवटपर्यंत बघा. अजूनही जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा जर व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा. तर म्हणजे बघू शकता भोपळे टी स्टॉल, कडक भजन चहा स्पेशलिस्ट. तर आता आपण जात आहोत या ठिकाणी, बघू या ठिकाणी कशा पद्धतीने गर्दी आहे. तर बघू शकता कचाकच भरलेलं असतं आणि या ठिकाणी बघू शकता या ठिकाणी वडे तळण्याचे काम आता चालू आहे आणि वड्याची साईज देखील बघू शकता खूप मोठे आहे. आपण review बघणार आहोत. तर कसा वाटतो तुम्हाला हा वडा?
सुंदर.
तर किती दिवसापासून या ठिकाणी येतो?
मी माझं वय आता 57. मी वयाच्या 14व्या वर्षापासून इथं आहे.
आणि काय अशी काय खासियत आहे की हा जो Vadapav इथला फेमस आहे, त्याची खासियत काय वाटते तुम्हाला?
नाही, असा वडा इथं बिद्रीवर कुठे मिळत नाही. बिद्रीवर म्हणण्यापेक्षा भागात पंचक्रोशीत नाही. की लोक वडा खायासाठी सकाळी काही मुद्दामून येतात.
बघू शकता छोटंसं जरी स्टॉल असला तरी खूप अशी प्रचंड गर्दी असते या ठिकाणी. आता बघूया आपण हा वडा कसा बनतो. ऑलरेडी या ठिकाणी भाजी बनलेली आहे, बघू शकता बटाटे भाजी. बटाटे भाजी या ठिकाणी गोल साचा करून घेतलेला आहे. तर बघूया. तर बघू शकता या ठिकाणी स्टार रिफाईंड सरकी ऑइल या ठिकाणी वापरलं जातं आणि तेल पण ब्रँडेड वापरलं जातं, बघू शकता. बघू शकता पीठ आता मळून घेतलेलं आहे. तेल बघू शकता मित्र, खूप चांगल्या क्वालिटीचं वापरलं जातं.
हां
पैसे इसलिए मांगे थे अरे हमको.
हां, तुम्ही बघू शकता या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणात आपल्याला गर्दी दिसेल. आणि तर तळणार आहे ना, हे कच्चं झालेलं आहे. तुम्ही बघू शकता या ठिकाणी आता समाप्त झालेलं आहे. आणि साईज बघू शकता मित्र वड्याची, एकदम जम्बो साईज आहे. एक वडा खाला की माणूस गार होते. दादा, तुमचं काय कसा रिव्ह्यू आहे, म्हणजे किती दिवसापासून तुम्ही या ठिकाणी खाण्यासाठी?
गेले 35 ते 40 वर्षे आली.
हां,
हे भोपळ्यांचं भजी सेंटर आहे, भजी वडा सेंटर.
ओके.
इथं लोक आम्ही कधी इथं आलो तर आवर्जून आवर्जून वडा खायला ते भोपळ्यांचा येतो. चांगला वडा असतोय, स्वच्छता असते आणि गरमागरम मिळतो, हे महत्वाचं आहे.
काही भागात
भोपळ्यांचा वडा मी एक 25 वर्षे खातोय, कारण का यांचं तेल चांगलं आहे आणि उत्कृष्ट काम आहे यांचं. आणि भोपळ्याची साईज मोठी आहे, पैसे कमी, साईज मोठी, नाही तर फसवायचं काम चालू नाहीये, म्हणून यांच्या दुकानाला गिराक असतंय. शिक्षण संस्थेत मी शिपाई म्हणून काम करतोय. गेली आता 32 वर्ष मी काम करतोय विवेकानंद शिक्षण संस्था कोल्हापूर. मी आता शेवाडी ठिकाणी कामाला आहे. आता माझी 2 वर्षे रिटायरमेंटची राहिल्यात. तर यांच्या वड्यासारखा कुठेही या भागात मिळत नाही वडा.
तर म्हणजे बघू शकता या ठिकाणी वड्याची साईज पण बघू शकता किती जम्बो साईज आहे. मालक आहे पांडुरंग भोपळे.
भोपळे.
तर आपण मुलाखत घेणार आहोत. तर बघूया. तर किती वर्षापासून तुम्ही हा जो Vadapav
1982 पासून आहे.
1982 म्हणजे तुम्हाला कशी कल्पना सुचली की बाबा आपण Vadapav चालू करावा?
82. जाता जाता बघता बघता जागा दिसली म्हणून चालू.
Vadapav चालू केला. बरं, इथल्या वड्याची कशी काय खासियत वाटते किंवा तुमच्या काय खासियत आहे अशी वड्याची? तिथे भरपूर लोक येतात, त्याची काय खासियत?
बटाटा चांगला, लसूण चांगला, आलं चांगलं, तेलचं ब्रँडेड, तेल ब्रँडेड. पीठ सुद्धा आम्ही स्वतः दळून घेतो, म्हणजे तयार घेत नाही, आम्ही स्वतः दळून पीठ घेतो.
सगळं तुमच्याकडे काय असेल ते सगळं ब्रँडेड आणि फ्रेश असतं, बटाटा वगैरे फ्रेश असतं.
हा. हा, फ्रेश असते. फ्रेश बटाटा फ्रेश, पीठ फ्रेश, रोजच्या रोज पीठ दळतो आम्ही रोजच्या रोज.
तुमच्या या टी स्टॉलचं टायमिंग काय आहे?
सकाळी 7 ते संध्याकाळी 5.
सकाळी 7 ते संध्याकाळी 5.
5 आणि 2 महिने उन्हाळ्यात 12 वाजेपर्यंत.
12 वाजे.
उन्हाळ्यात.
आणि वडापावची किंमत काय आता?
वडा 20 रुपये आणि पाव घेतला तर 22.
Vadapav 20 रुपयांनी पाव घेतला तर
नाही, वडा नुसता वडा 20 आणि पाव घेतला तर 22.
22. ओके. आणि तुमच्या इथं Vadapav व्यतिरिक्त आणखी काय काय मिळतं?
नाही नाही, फक्त Vadapav आणि भजी.
भजी कसे आहेत?
भजी 20ला 3.
साईज देखील बघू शकता तुम्ही आणि खूप जम्बो आहे आणि हा एक पाव देखील फ्रेश मिळतो, बघू शकता. बघू याची टेस्ट कशी आहे. खूप क्रिस्पी असं आहे वरचं हे तरी बघू शकता, वड्याचा जो वरचा भाग आहे तो खूप क्रिस्पी आहे. आणि बघूया आपण याची आता टेस्ट कशी आहे. आणि मेन म्हणजे इथं खूप गरम असा हा वडा मिळतो, बघू शकता तुम्ही. खूप मस्त असं टेस्ट मित्र, खूप छान आहे. कधी जर Bidri साखर कारखान्यामध्ये आलात तर त्याच्या समोरच हे जे भोपळ्यांचं वडापावचं हे खूप मोठं असं शॉप आहे, तर या ठिकाणी येऊन तुम्ही नक्की टेस्ट करू शकता.
आमची तिसरी भोपळे वडा आतापर्यंत आमची तिसरी पिढी इथं वडा खातात आणि आता चौथी पिढी आता या आमची सुरुवात आहे. वडा घेऊन या वडा भोपळ्यांचा असं सांगत असतात सगळे आणि <laughs> करणार एकच. आणि इथं वेटिंगच करावं लागते. आणि मग तिथून आम्ही काय करतो, दुकानात बघतोय की परात उतरले का नाही उतरल्या का ठेवले नाही हे बघतोय. आणि मग त्यानंतर आम्ही तिथून येतोय की नाही, चला गरम वडा चालू आहे, बाहेर काढलाय, आणि त्या गर्दीतनं वडा तेवढा घ्यायचा आणि खायचा.
काय खासियत वाटते तुम्हाला म्हणजे भोपळे वड्याची? काय खासियत आहे?
काय त्यांची खासियत अशी आहे की त्यांची जी चटणी आहे की म्हणजे मिरचीचा खरडा किंवा भाजी असते, भाजी आहे ती ती अशी बनवतात की ते म्हणजे हरेक नमुन्याचं
आतील भाजी. खातच राहावा, खातच राहावा, खातच राहावा.
असं प्रत्येक नमुन्याचा त्याचा मसाला असतोय आणि त्या पद्धतीने त्यांचा मसाला तो तयार करून तो मसाला त्यात घालतात. कोथिंबीर बऱ्यापैकी असते त्यात आणि ते काय नुसतं हळद बिळद घालत नाहीत, ते बऱ्यापैकी वडा फक्त असं तुपासारखा वडा होतो.
तर मंडळी, आता आपण Bidri साखर कारखान्याच्या समोर असलेला जो Bhopale vadapav आहे तो आपण <clears throat> बघितला, अनेक खवय्यांचे आपण रिव्ह्यू घेतले. तर हा जो Vadapav आहे तो तुम्हाला 22 रुपयाला मिळतो आणि खूप जम्बो साईज आहे या वड्याची. तर मंडळी, तुम्ही कधी Bidri साखर कारखाना आलात तर नक्कीच हा जो Bhopale vadapav आहे या ठिकाणी भेट देऊ शकता. आणि तुम्हाला जर असे अनेक नवीन नवीन ट्रॅव्हल, फूड आणि मार्केट रिलेटेड जर व्हिडिओ पाहायचे असतील तर नक्कीच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.